नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर भोगी स्पेशल आज आहे भोगी. तर मी आज आहे ना मिक्स भाज्या बनवत आहे. तर असं म्हणतात, न खाये भोगी तो सदा रोगी. असं का म्हणतात माहीत आहे का? भोग म्हणजे काय की आपण असं म्हणतो की कोणत्या जन्माचे भोग हे मला भोगायला लागतात. आपले जे कर्म आहेत ना ते आपल्याकडं फिरून येत असतात. मग चांगले उपभोग असो किंवा वाईट उपभोग असू दे, त्यांचं फळ आपल्याला मिळतंच. देवाला प्रसाद दाखवतो तो पण भोगच हो ना. आज अशीच आहे भोगी. संक्रांतीच्या आधीचा दिवस म्हणजे भोगी. या दिवशी आपण एक विशिष्ट भाजी खातो, लेकरूवाळू भाजी. ह्या भाजीला लेकरूवाळू भाजीही असे म्हटलं जातं. ह्या भाजीमध्ये आपण गाजर, घेवडा, वांग असे अनेक पदार्थ एकत्र असतात, जे आपल्या शरीराला ताकद देतात. कधी काय होतं की आपण वांग खात नाही, अंग दुखतं, सूज येते. पण अशा यावेळी आपण मुद्दाम का खातो? कारण हिवाळ्यामध्ये आपल्या शरीराला एक प्रकारचा जो स्नेह आवश्यक असतो, आपल्या शरीरातील पचनशक्ती चांगली वाढली असते आणि त्यामुळे सर्व पचवण्याची ताकद आपल्यात असते. हिवाळ्यात कसं सांधेदुखी, अंग जडतं, मग अशा वेळेला ही गोडा मसाला घातलेली भोगीची भाजी, बाजरीची भाकरी, खिचडी, तूप हे पल्य ताकद देणारं असतं. ऋतुचक्र बदलायला लागतो. सूर्याचे मकर राशीमध्ये संक्रमण होतं आणि उत्तरायणाला सुरुवात होते. याचाच अर्थ की आता दिवस छोटा होऊन रात्र मोठी होणार आहे आणि यासाठी चंद्रबळ वाढायला लागतो. आणि आपण असंही म्हणतो की आपल्या मनात सुद्धा काही जेलेस, काही वाईट भावना असतील तर ते पाठी सोडून भोगीच्या दिवशी डोक्यावरून अंघोळ करायचे आणि नवीन सुरुवात आज करायचे असते. म्हणूनच असे म्हटले जाते की.
जो न खाये भोगीची भाजी तो आहे सदा रोगी. तर अशी आहे ही भोगीचे महत्त्व. तर बोलता बोलता तुमच्याबरोबर माझी ही भोगीची भाजीही मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. छान अशी भाजी झाल्यावर त्याच्यावरती तीळ टाकून, कोथिंबीर टाकून छान अशी शिजवून घ्यायची. आज छान असे बाजरीची भाकरी केली जात आहे. त्याच्यावरती तीळ टाकून ती मस्त अशी आज खाल्ली जात आहे.
तर अशा प्रकारे माझी भोगीची भाजी पूर्ण झाली आहे. नक्कीच तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.